इथे एका मिक्सरच्या भांड्यात मी एक वाटी तुरीचे दाणे घेतलेत. ओल्या तुरीचे दाणे जे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे दाणे जर समजा कोवळे नसतील तर तुम्ही थोडेसे हे तेलात परतूनही घेऊ शकता. हे दाणे कोवळे होते म्हणून मी असेच आता मिक्सरच्या भांड्यातून हे वाटून घेणार आहे. तर हे पहा, इथे मी हे दाणे वाटून घेतलेत. खूप जास्त बारीकही वाटायचे नाहीत, थोडेसे दाणेसुद्धा त्यात राहतील अशा पद्धतीने, ज्याला आपण म्हणतो थोडेसे जाडे भरडे असे वाटून घ्यायचे. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. आता याच्यात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. हा कांदा आपल्याला आता सोनेरी रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपला कांदा इथे छान सोनेरी रंगावर परतून झालाय. आता याच्यात मी आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली एक चमचा, सात आठ लसूण आणि थोडंसं आलं हे ठेचून घेतलेलं आहे आणि अशी आलू लसणाची पेस्ट टाकून घेतली आहे. त्यासोबतच पाच सात कढीपत्त्याचे पानं आणि एक हिरवी मिरचीचे काप टाकून घेतलेले आहेत. आता हिरवी मिरची आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो, नाही टाकली तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर याच्यात पाव चमचा हिंग टाकून घेतला, अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचं, एक चमचा धने पावडर टाकून घेतली. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. हे पहा, हे छान एकजीव झालंय. आता याच्यात बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेतलाय. मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता. हा टोमॅटो आता या मसाल्यामध्ये आपल्याला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे आणि एक दोन मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. आता हा टोमॅटो छान शिजेल याकरता मी याच्यात दोन छोटे चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यामुळे एकतर मसाले करपणार नाहीत आणि टोमॅटोसुद्धा खूप छान शिजेल. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपला हा मसाला इथे तयार झाला आहे. आता याच्यात आपण किचन किंग मसाला टाकून घेणार आहोत. याऐवजी आपल्याकडे जर सांबार मसाला असेल तो आपण टाकू शकतो आणि कुठलाच मसाला अवेलेबल नसेल तर आपला घरचा मसाला टाकला तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. त्यानंतर आपण जे तुरीचे दाणे वाटून घेतलेले होते ते आता ह्या कढईमध्ये टाकून घेतले. आता हे तुरीचे दाणे ह्या मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. हे तुरीचे दाणे जर आपण आधीच तेलामध्ये परतून घेतलेले असतील तर इथे मसाल्यात खूप जास्त वेळ परतायची गरज पडत नाही. पण हे दाणे आपण डायरेक्ट भरडून घेतले होते किंवा डायरेक्ट मिक्सरमधून वाटून घेतले होते, त्यामुळे इथे मी या मसाल्यामध्ये एक तीन चार मिनटं हे दाणे परतून घेतलेले आहेत मंद गॅसवरती.
तर हे पहा, इथे आता हे तुरीचे दाणे चांगले परतून झालेले आहेत. आता इथे आपण आपल्या आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला किती ग्रेव्ही किंवा किती आमटी हवी आहे त्या अंदाजाने हे पाणी टाकायचं आहे. तर मी इथे साधारण दोन ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर हे छान एकजीव करायचं. हे दाणे जसे शिजतील तशी ही आपली आमटी घट्ट होत जाते, त्यामुळे सुरुवातीला थोडंसं जास्त पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं एकजीव करून घेतल्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता मध्यम गॅसवर ही आमटी चांगली उकळू द्यायची आहे, जोपर्यंत हे जे तुरीचे दाणे आहेत, काही दाणे बघा आपण अख्खे ठेवलेले होते, ते दाणे शिजतील इथपर्यंत उकळून घ्यायची. म्हणजे आमटीतलं जे आपण भरड टाकलेली होती किंवा तुरीच्या दाण्यांचा जो आपण बारीक करून टाकलेले होते ते दाणेसुद्धा छान शिजतील. तर इथे मी एक पाच ते सात मिनटं ही आमटी उकळून घेतली. हे पहा, आमटी भरपूर घट्ट झालेली आहे. आता आम्हाला ही आमटी अशीच हवी होती म्हणून मी ही घट्ट केलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे थोडीशी पातळही आमटी करू शकतात. आता ही आमटी शिजल्यानंतर आमटीला आपल्याला तडका द्यायचा आहे. तडका पूर्णपणे ऑप्शनल आहे. तडका देण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं मोहरी तडतडले की त्यात सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि सात आठ कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. त्यासोबत पाव चमचा हिंग टाकून घेतला आणि एक ते दोन आपल्याला इथे लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. ज्या सुक्या मिरच्या असतात त्या वापरायच्या आहेत. आता हे मी चांगलं एकजीव करून घेतलं आणि आता हा जो तडका आहे हा आपल्याला आमटीमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याआधी मी इथे थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आमटीमध्ये आणि ती चांगली एकजीव करून घेतली आहे. आता आपण तयार केलेला तडका या आमटीवरती टाकायचा आहे आणि अगदी थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली ही तुरीच्या दाण्यांची आमटी इथे तयार झालेली आहे. ही आमटी आपण भातासोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबत कशासोबतही खाऊ शकतो.
मी इथे काही आळूची पानं घेतली आहेत. ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे ही पानं बारीक चिरून घ्यायची आहे, अगदी बारीक चिरायची. तर इथे मी ही आळूची पानं चिरून घेतलेली आहे. आता ते एका भांड्यात घेऊन त्यात अर्धा कप पाणी आणि एक दोन चिंचेचे तुकडे टाकून घेतले. एका वाटीमध्ये दोन चमचे चणा डाळ धुवून घेतली, त्यात एक चमचा खोबऱ्याचे काप आणि दोन चमचे शेंगदाणे टाकून घेतले. यात थोडं पाणी टाकायचं आणि ही वाटी ज्यात आपण आळूची पानं ठेवली होती त्यात ठेवायची.
आता एका कुकरमध्ये थोडं पाणी टाकून त्यावर एक जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती हे आळूचे पानं ठेवलेलं भांडं ठेवायचं. एक शिट्टी काढून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आळूचे पाने शिजलेले आहेत. आता त्यात एक चमचा बेसन पीठ टाकायचं आणि छान व्यवस्थित घोटून घ्यायचं. हे पहा, हे घोटून झाल्यानंतर आपल्याला हवं त्या अंदाजाने यात पाणी टाकायचं. मी एक ग्लास पाणी टाकून घेतलंय. त्यासोबतच जे आपण चणा डाळ, खोबरं आणि शेंगदाणे शिजवून घेतले होते ते टाकायचे. तीन ते चार चमचे गूळ टाकायचा, किसलेला गूळ, आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. आता एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं, ठेचलेला लसूण, हळद, लाल तिखट आणि हिंग टाकून घेतलं आणि त्यासोबतच आळूचे पानं घोटून जे आपण तयार करून घेतलं होतं ते इथे टाकून घेतलं. थोडासा गरम मसाला टाकला आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता हे आपल्याला मध्यम गॅसवरती एक दहा मिनिटं शिजून घ्यायचंय. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय ही भाजी छान शिजलेली आहे आणि थोडीशी घट्ट झाली आहे. तर आता इथे ही आपली aluchibhaji किंवा ज्याला aaluch fadfad म्हणतात ते तयार झालेलं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय. या भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी तुम्ही वरून याला तडका देऊ शकता.
कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलाय. आता ह्या भाजीसाठी तेल थोडंसं जास्त वापरायचं असतं, पण आपण तडक्यामध्ये सुद्धा तेल वापरणार आहोत, त्यामुळे इथे मी थोडंसं कमीच तेल वापरलंय. तर एक चमचा तेल घेतलाय आणि हे तेल गरम करून घ्यायचंय. चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. हे पहा, तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यात आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचंय. जिरं चांगलं तडतडू द्यायचं. त्यानंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून मी इथे टाकून घेतल्या आहेत, अगदी बारीक चिरायच्या. आता हे जे लसूण आहेत हे या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, मध्यम गॅसवरतीच ही प्रोसेस करायची. त्यात आता मी दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून टाकून घेतले. हे कांदे आता ह्या तेलामध्ये सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवली आहे, मध्यम गॅसवरतीच मी आता हा कांदा परतून घेते. कांदा परतायलाच आपल्याला थोडासा वेळ लागेल. कांदा लवकर परतला जावा यासाठी ह्याच्यात मी थोडंसं मीठ टाकून घेतलंय. मीठ टाकल्यानंतर हे मीठ कांद्यामध्ये एकजीव करायचं. कांद्यात मीठ टाकल्यामुळे कांदा थोडंसं मॉइश्चर रिलीज करतो आणि त्यामुळे तो पटकन शिजतो. तर आता अशा प्रकारे मध्यम गॅसवरतीच मी हा कांदा चांगला परतून घेते.
आता हा कांदा दोन तीन मिनिटं छान परतून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय कांद्याची जी क्वांटिटी आहे ती आता जवळपास निम्म्यावर आली आहे आणि त्याचा रंगसुद्धा छान गुलाबी असा झालेला आहे. तर इथपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे, अगदीच करपवायचा नाही आहे. आता यात मी अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. त्यासोबतच एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे. एक ते दीड चमचा बॅडगी लाल तिखट टाकायचं, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. आता इथे आपण दुसरे कुठलेच मसाले वापरणार नाही आहे. जर तुम्हाला इथे काही मसाले वापरायचे असतील तर कांदा लसूण मसाला तुम्ही वापरू शकतात किंवा मग गरम मसाला अगदी किंचितसा इथे वापरू शकतात, पण गरज पडत नाही. फक्त लाल तिखट आणि हळद एवढ्या याच्यात सुद्धा ही भाजी खूप छान लागते. आता हे जे तिखट आहे हे मी या कांद्यांसोबतच साधारण अर्धा मिनटं परतून घेतलं. कांदा आणि तिखट छान परतून झाल्यानंतर याच्यात मी मसूर टाकून घेते. तर इथे हे एक कप मसूर आहेत जे मी रात्रभर भिजत ठेवले होते. जर समजा आपल्याला तेवढा वेळ नसेल किंवा आपण रात्री हे भिजत घालायचं विसरलो तर अगदी भाजी बनवताना एक दीड तास आधी भिजवले तरी चालतात. पण जर हे रात्रभर भिजवले तर हे शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि समजा जर मसूर भिजवलेच नसतील तर मग ही भाजी कुकरमध्ये बनवायची, म्हणजे मसूर भिजवण्याची सुद्धा काहीच गरज पडत नाही, कुकरमध्ये सुद्धा भाजी छान शिजते. आता हे मसूर ह्या कांद्यासोबत अगदी चांगले परतून घेतले. हे पहा, आता साधारण मिनिटभर हे मसूर परतून घेतल्यानंतर मी याच्यात चवीपुरता मीठ टाकून घेतले. मीठ आपण आधी कांद्यांमध्ये सुद्धा टाकलं होतं तर त्या अंदाजाने टाकायचं, म्हणजे थोडंसं कमीच टाकायचं. मीठ टाकून घेतल्यानंतर पुन्हा हे छान परतून घेतलं. आता हे सगळं अगदी छान परतून झालेलं आहे. आता याच्यात पाणी टाकून घेऊ. तर इथे मी एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलंय. आपल्याला किती रस्सा भाजी किंवा सुकी अशी हवी आहे तर त्या अंदाजाने आपण पाणी टाकू शकतो. इथे मी खूप जास्त पातळ बनवत नाहीये, त्यामुळे इथे मी दीड ग्लास पाणी टाकून घेतलंय. पाणी टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव केलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे, अर्धवट असं झाकण ठेवायचं, पूर्ण झाकण ठेवायचं नाही, नाहीतर मग ह्यात भाजीचं जे तेल असतं ते उडून जातं. तर आता हे पहा, अर्धवट झाकण ठेवून मी ही भाजी चार ते पाच मिनटं फक्त शिजवून घेतली. चार पाच मिनिटातच आपला जो मसूर आहे तो अगदी छान शिजतो, कारण हा मसूर आपण रात्रभर भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे मसूर शिजायला अजिबातच वेळ लागत नाही. तर हे पहा, भाजीतलं पाणीसुद्धा आता बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि सोबतच आपला हा जो मसूर आहे हा अगदी छान असा शिजलेला आहे.
तर इथे ही मसूरची भाजी तयार आहे, तुम्ही बघू शकतायत. ही भाजी तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकतात, पण आपण याला तडका देऊन घेऊ. तडका देण्यासाठी कढईमध्ये अर्धा चमचा तेल गरम करून घेतलं. आता इथे तुम्ही तेल भरपूर प्रमाणात वापरलं तर भाजीची चव अजून छान लागते, पण आपण घरगुती भाजी बनवतो तर त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं कमीच घ्यायचं, म्हणजे आपल्या तब्येतीसाठी ते चांगलं असतं. आता त्यात मी एक चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं अगदी लालसर होईल इथपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं, कारण तडका हा थोडासा छान तळलेला असेल तरच छान लागतो. त्यानंतर त्यात मी दोन लाल मिरच्या तुकडे करून टाकून घेतल्या, एक तमालपत्र तुकडे करून टाकून घेतलं. सोबतच आलं आणि लसणाची पेस्ट मी इथे करून घेतली. आलं लसूण ठेचून घेतले आणि ते मी इथे या तडक्यामध्ये टाकून घेतले. आता हे पहा, हे सगळं मी छान तळून घेते. तुम्ही याच्यात हिंगसुद्धा ॲड करू शकता. फक्त अर्धा मिनटं हे या तेलामध्ये परतून घ्यायचं, अगदी मंद गॅसवर परतायचं, कारण आपलं तेल आधी आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर हे पहा, अर्धा मिनटं मी हा जो तडका आहे हा या तेलामध्ये छान परतून घेतला. त्याचा छान खमंग असा सुगंध यायला लागला की गॅस बंद करायचा. तर आपला हा जो तडका आहे हा इथे आता तयार आहे. हा आपण डायरेक्ट भाजीतही टाकू शकतो किंवा भाजी सर्व करताना त्याच्यावरती सुद्धा हा तडका टाकू शकतो. तर मी इथे हा तडका डायरेक्ट भाजीतच टाकून घेते. तर भाजी मी सध्या मंद गॅसवरती ठेवली आहे, अगदी एक मिनिट उकळायला ठेवली आहे, कारण तडका टाकल्यानंतर तो एकजीव केला की छान लागेल. आता हे पहा, हा सगळा तडका मी इथे भाजीमध्ये टाकून घेतला आहे. त्यानंतर हा तडका ह्या भाजीमध्ये चांगला एकजीव करायचा आणि ही जी भाजी आहे ही तुम्ही थोडीशी घोटून घेतली तरीसुद्धा छान लागते. तर मग अशा प्रकारे आपली ही अगदी झटपट तयार होणारी मसूरची भाजी किंवा अख्खा मसूर मसाला इथे तयार झालाय.
इथे एक जुडी kandyachi pat घेतलेली आहे आणि ही पात मी आता चिरून स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर एका भांड्यात मी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्यात अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलंय किंवा लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यात थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि आता हे लसूण आपल्याला ठेचून घ्यायचे, म्हणजे आपल्याला ही ती लसणाची चटणी तयार करून घ्यायची आहे. लसूण ठेचून झालेले आहेत. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात जिरं टाकून घेतलं. जिरं तडतडलं की मग आपण जे लसणाची चटणी बनवून घेतली होती ती चटणी या तेलात टाकायची आणि तेलामध्ये ही चटणी छान परतून घ्यायची. चटणी छान परतून झाली की त्यात थोडंसं हिंग टाकायचं.
आता हे सगळं छान परतून घेतलं. त्यानंतर आपण जी kandyachi pat धुवून घेतलेली होती ती या फोडणीमध्ये टाकायची आणि ही kandyachi pat छान फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने ही चांगली परतून घ्यायची. kandyachi pat ह्या तेलामध्ये छान परतून झाली की त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचंय आणि पुन्हा हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर यात थोडं पाणी टाकू शकतात, नाहीतर ही पात अशी सुद्धा शिजते आणि ही पाणी सुद्धा सोडते. तर हे पहा, मी झाकण ठेवून ही पात दोन तीन मिनिटं शिजवून घेतली आणि तुम्ही बघू शकताय हिला भरपूर पाणी आता सुटलेलं आहे. त्यानंतर याच्यात मी दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलाय आणि शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर हे अशा पद्धतीने छान एकजीव करून घेतलंय. आता ही भाजी आपल्याला तीन चार मिनिटं शिजू द्यायची आहे. झाकण ठेवून तीन चार मिनिटं ही भाजी मी शिजून घेतली आहे आणि इथे अशी आपली कांद्याच्या पातीची भाजी तयार झाली आहे. आता ह्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे एक मोठा कांदा उभा चिरलेला, थोडा खोबऱ्याचा किस, एक छोटा कांदा बारीक चिरलेला, तमालपत्र, आलं आणि लसूण. तव्यावरती मी जो उभा चिरलेला मोठा कांदा होता तो तेल टाकून परतून घेतलाय. हे पहा, कांदा व्यवस्थित भाजला की मग त्यात आपल्याला आलं आणि लसूण टाकून घ्यायचे, त्यासोबतच खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा. हे सगळं आपल्याला दोन तीन मिनिटं छान भाजून घ्यायचंय. हे सगळं छान भाजून झालं की त्यात थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि आता हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचंय. आता एका कढईमध्ये मी थोडं तेल घेतलंय, त्यात जिरं आणि तमालपत्र टाकून घेतलंय. आता त्यातच बारीक चिरलेला कांदा टाकून छान परतून घेतलाय. त्यानंतर आपण जे वाटण मगाशी तयार करून घेतलं होतं ते या तेलात टाकायचं आणि छान परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय वाटण आता अगदी छान परतून झालेलं आहे. आता याच्यात अर्धा चमचा हळद, एक ते दोन चमचा किंवा आपल्याला हवं त्या अंदाजाने लाल तिखट, गरम मसाला टाकून घेतलाय. हे सगळं पुन्हा एक मिनिट इथे परतून घेतलं. त्यानंतर शेव ह्या पद्धतीने चुरून याच्यात टाकून घेतली आणि आता थोडं गरम पाणी टाकून याची आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर आता मी इथे गरम पाणी टाकून घेतलंय, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि मध्यम गॅसवरती आता हे आपल्याला उकळू द्यायचंय. भाजी छान उकळलेली आहे. भाजी उकळली की मगच याच्यात पुन्हा शेव टाकायची आहे आणि आता दोन मिनिटं फक्त ही भाजी उकळू द्यायची आहे. या पद्धतीने आपली शेव भाजी इथे तयार झाली आहे.
इथे मी काही वांगे घेतलेत. अशी छोटी छोटी ताजी वांगे आपल्याला इथे वापरायची आहेत. वांग्याचं जे देठ आहे ते मी अर्धवट कट करून घेतलंय, त्याचे जे काटे असतात ते सगळे काढून घेतलेत आणि ह्या वांग्यांना मी इथे चार कट देऊन घेतलेत. आपण जशी भरली वांगी बनवतो तेव्हा जसे हे वांगे चिरून घेतो तसेच आपल्याला वांगे चिरून घ्यायचे.
आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की याच्यात आपण जे वांगी चिरून घेतलेली होती ती वांगी टाकून घ्यायची आहे. वांगी इथे तेलात टाकताना आधीच त्याचं जे पाणी आहे ते व्यवस्थित निथळून घ्यायचं. आता वांगे या तेलात टाकले की आपल्याला मध्यम गॅसवरती हे वांगे चांगले परतून घ्यायचे. साधारण मिनिटभर हे वांगे तेलात परतून घ्यायचे. त्याआधी थोडंसं मीठ टाकून घेतलं जेणेकरून ह्या वांग्यांची चव छान लागेल. आता कढईवरती झाकण ठेवलं आणि चार ते पाच मिनटं आपल्याला हे वांगे मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचे. तर हे वांगे आपल्याला पूर्ण शिजवायचे नाही आहेत, साधारण तीस ते चाळीस टक्के शिजतील एवढे शिजवून घ्यायचे. वांगे शिजतायत तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर घेतली. कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यात आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. अर्धा ते एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. एक हिरवी मिरची, दोन ते तीन चमचे सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घेतले. आता हे वाटण आपल्याला मिक्सरमधनं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे वाटण मी मिक्सरमधनं छान वाटून घेतलेलं आहे. वाटणात आपल्याला अजिबात पाणी टाकायचं नाही आहे, असंच हे सुकं वाटण जेवढं वाटलं जाईल तेवढं वाटून घ्यायचं. तर अशा प्रकारे वाटण तयार झालंय. आता आपण बघू पुढची प्रोसेस. साधारण तीन चार मिनिटं झालेली आहेत. कढईवरचं झाकण काढून बघितलं, वांग्यांचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि हे वांगे आता थोडीशी शिजलेले आहेत. तर हे वांगे आपल्याला अजून खूप जास्त शिजवायचे नाहीयेत, कारण भाजीमध्ये सुद्धा हे वांगे शिजतील आणि वांगे शिजायला खूप वेळ लागत नाही. त्यामुळे आता इथे आपण हे वांगे बाजूला काढून घेऊ. वांगे काढून घेतल्यानंतर शिल्लक असलेल्या तेलातच मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. तेलाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणि आवश्यकतेप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही इथे थोडं तेल अजून टाकून घेऊ शकतात. जिरं तडतडल्यानंतर मी याच्यात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला आणि हा कांदा सोनेरी रंगावर परतून घेतला. आता याच्यात जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकायचंय. वाटण टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती हे वाटण मिनिटभर परतून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे वाटण आपलं छान परतून झालेलं आहे. आता याच्यात किंचितसा हिंग टाकून घेतला, पाव चमचा हळद टाकायची, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा बॅडगी मिरची पावडर टाकून घेतली, पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आणि एक चमचा आपल्याला धने पावडर इथे वापरायची आहे. मसाल्यांची क्वांटिटी किंवा तिखटाची क्वांटिटी आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो, पण आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे तर त्या अंदाजाने तिखट किंवा मसाले वापरायचे. आता हे सगळं परतून घेतल्यानंतर यात शिजून घेतलेले वांगे टाकायचे. वांगेसुद्धा आपल्याला या मसाल्यासोबत एक मिनिटभर परतून घ्यायचे. लो फ्लेमवरतीच वांगे परतून घ्यायचे.
हे पहा, वांगे छान परतून झालेत. आता याच्यात थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. साधारण तीन चार चमचे भरेल एवढं हे शेंगदाण्याचा कूट आहे. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आता हे आपल्याला खूप जास्त परतण्याची गरज नाही आहे. हे चांगलं एकजीव करून घेतलं की त्यानंतर ह्याच्यात गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे किंवा किती पातळ सुकी ही भाजी हवी आहे त्या अंदाजाने आपण पाण्याचा वापर इथे करू शकतो. मी इथे साधारण दीड ग्लास भरेल एवढं पाणी टाकून घेतलं. गरम पाणी वापरायचं म्हणजे भाजीला तवंग छान येतो. पाणी टाकून घेतल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आहे. मीठ आपण वांगे शिजताना सुद्धा थोडंसं टाकलं होतं, तर त्या अंदाजाने मिठाचा वापर करायचा आहे. मीठ टाकल्यानंतर हे सगळं एकजीव करायचं आणि आता गॅस मध्यम करायचा, वरून एक झाकण ठेवायचं आहे. हे झाकण अर्धवट असं ठेवायचं आणि ही भाजी आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. तर पाच मिनटं मध्यम गॅसवरती ही भाजी शिजवून घेतल्यानंतर आपली ही वांग्याची भाजी इथे तयार झालेली आहे. खूप छान ही भाजी लागते. भरलेली वांगी बनवायला थोडासा वेळ लागतो, पण ही भाजी अगदी झटपट अशी तयार होते. तुम्ही बघू शकताय तर रंग खूप छान आलेला आहे, तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. जरी आपण याच्यात अगदी कमी तेलाचा वापर केला तरीसुद्धा ही भाजी अतिशय छान चमचमीत अशी तयार झाली आहे. एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं, त्यात दोन मोठे कांदे उभे चिरून टाकून घ्यायचे. हे कांदे आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचे, छान सोनेरी रंगावरती येतील इथपर्यंत परतून घ्यायचे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत कांदा छान सोनेरी रंगावर परतून झालाय आणि तसंच हा व्यवस्थित आता शिजलेला सुद्धा आहे. कांदा आपण बाजूला काढून घेऊ आणि त्यानंतर ह्याच कढईमध्ये आपल्याला अजून बाकीचं साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी कढईमध्ये टाकल्या पाच सहा लसणाच्या पाकळ्या, त्यासोबतच एक इंच आल्याचा तुकडा आणि साधारण पाव वाटी भरेल एवढे सुक्या खोबऱ्याचे काप. आता हे सुकं खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं म्हणजे खोबरं सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजलं जाईल. खोबरं छान भाजून झालंय. आता याच्यात कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर हे कढीपत्त्याची पानं मी धुवून घेतलेली आहेत. आता ही कढीपत्त्याची पानं खोबऱ्यासोबत छान भाजून घ्यायची आहे. हा कढीपत्ता छान भाजला जातो आणि थोडासा कोरडा असा होतो तोपर्यंत भाजून घ्यायचा. तर हे पहा, हे सगळे जिन्नस इथे भाजून झाले, ते पण आपण बाजूला काढून घेऊ. आता भाजून घेतलेले हे सगळं साहित्य थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आता वाटण बनवण्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यात मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, नाही घेतला तरी चालेल.
आता ह्याच मिक्सरच्या भांड्यात आता आपण मगाशी जे जिन्नस भाजून घेतले ते सगळे थोडेसे थंड झाले, सगळेच आता आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. आता याच्यात आवश्यकतेप्रमाणे थोडंसं पाणी टाकायचं आणि हे मिक्सरमधनं छान बारीक असं वाटून घ्यायचं. हे पहा, इथे मी आता हे छान वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीक असं वाटायचं म्हणजे आपली भाजी खूप छान तयार होते. तर आपलं वाटण तयार आहे. आता आपण बघू पुढची प्रोसेस. तर आता भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक ते दीड मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. तर तेल थोडंसं जास्तच घ्यायचं, कारण मसाल्याच्या भाजींना जो मसाला असतो किंवा हे जे वाटण असतं हे परतून घेण्यासाठी थोडं जास्त तेल लागतं. तर त्यामुळे मी इथे दीड मोठा चमचा तेल घेतलं. त्यात आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते टाकायचं. आता हे जे वाटण आहे हे तेलात चांगलं परतून घ्यायचं. याचा रंग बदलेल आणि छान सुगंध यायला लागेल. तसंच याला छान तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत वाटण आता परतून झालेलं आहे. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सगळ्यात आधी पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा धने पावडर, दोन मोठे चमचे लाल तिखट किंवा मग तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. तसंच इथे तुम्ही काश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. एक चमचा साधं घरचं लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट, यामुळे भाजीला रंग छान येईल. आता हे मसालेसुद्धा या वाटणासोबत चांगले परतून घेऊ. एक मिनिटभर हे मसाले चांगले परतून घेतले. तुम्ही बघू शकता वाटणाला आता तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. मसालेसुद्धा परतून झाल्यामुळे खूप छान सुगंध याचा यायला लागलाय. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यात जे राजम्याचे दाणे आपण धुवून घेतलेले होते ते टाकायचे. तर आता हे राजम्याचे दाणे मी इथे टाकून घेतलेत. साधारण अर्धा किलो ह्या ज्या शेंगा होत्या याच्यात चार जणांना पुरेल एवढी भाजी होते. आता हे जे दाणे आहेत हे या वाटणामध्ये किंवा मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे. साधारण दोन मिनटं हाय फ्लेमवरतीच मी हे वाटणामध्ये चांगले परतून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवरती हे जे दाणे आहेत ते दोन मिनटं असेच वाफू द्यायचे. हे पहा, दोन मिनटं झालेली आहेत. दोन मिनटानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. शक्यतोवर गरम पाण्याचाच वापर करायचा, त्यामुळे भाजीला चवही छान येते आणि तवंगही छान येतो. तर मी इथे आवश्यकतेप्रमाणे गरम पाणी टाकून घेतलंय. आता तुम्हाला ही भाजी किती घट्ट हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी टाकू शकता. मी इथे साधारण अडीच ग्लास भरेल एवढं पाणी टाकून घेतलं. तुम्ही बघू शकतायत गरम पाणी टाकल्यामुळे लगेचच भाजीला तवंग यायला सुरुवात झाली आहे. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
त्यानंतर हेच पुन्हा छान एकजीव करायचं आणि आता हाय फ्लेमवरती ह्या भाजीला एक उकळी काढून घ्यायची. एक उकळी आली की त्यानंतर गॅस मध्यम करायचा. याच्यावरती एक झाकण ठेवायचं, असं अर्धवटच झाकण ठेवायचं, नाहीतर मग भाजीचा जो तवंग असतो तो निघून जातो. तर हे पहा, मध्यम गॅसवरती आता ही भाजी मी छान शिजवून घेतली आहे. साधारण दहा ते बारा मिनिटं भाजी शिजवून घेतली किंवा मग आपले जे राजम्याचे दाणे आहेत ते शिजतील इथपर्यंत ही भाजी उकळून घ्यायची आहे. तर आता मी हे चेक करून पाहते. हे पहा, दाणे अगदी छान व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता भाजीला तवंग किती छान आला आहे, रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आता याच्यात मी किचन किंग मसाला टाकून घेतला आहे. तर आपल्या अंदाजाप्रमाणे किंवा आपल्याला आवडेल तसा हा मसाला आपण वापरू शकतो. त्यासोबतच इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि अशी छान चमचमीत अशी राजम्याची भाजी इथे तयार झालेली आहे.